शिरपूर वणी मार्गावर 11 फेब्रुवारी रोजी सायंकाळी शिरपूर पोलिसांनी रचलेल्या सापळ्यात एमडी मेफेड्रोन ड्रग्ज या घातक अंमली पदार्थाच्या तस्करीचा मोठा पर्दाफाश झाला. चारचाकी वाहनातून ड्रग्जची वाहतूक करणाऱ्या पुनवट येथील तरुणाला रंगेहात अटक करण्यात आली असून त्याच्याकडून सुमारे 5,60,000 रुपयाचे एमडी ड्रग्ज व वाहनासह एकूण 9,82,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. वणी परिसरातील आतापर्यंत ही सर्वात मोठी ड्रग्ज कारवाई आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव श्रेयस उर्फ गुड्डू शशिकांत पाटील, राहणार पुनवट, वय 24 वर्ष असे आहे. तो सध्या नागपूर येथे वास्तव्यास असून वणी व शिरपूर परिसरात एमडी ड्रग्जची विक्री करत असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. तो नागपूरहून पुनवट मार्गे वणीला ड्रग्ज डिलिव्हरीसाठी जाणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळताच ठाणेदार संतोष मनवर यांच्या नेतृत्वात विशेष पथक तयार करण्यात आले. चारगाव चौकी ते वणी रोड दरम्यान एका शेताजवळ 11 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास सापळा रचण्यात आला. संशयित डॅटसन गो MH 32 AH 4126 वाहन थांबवून झडती घेतली असता आरोपीच्या जीन्सच्या खिशात व वाहनातील ड्रॉवरमध्ये तीन प्लॅस्टिक पिशव्यात पांढरट पिवळसर रंगाची संशयास्पद पावडर आढळून आली. तपासणीअंती ती एमडी असल्याचे स्पष्ट झाले. वजन केल्यावर ड्रग्ज 56.25 ग्रॅम निघाले. याशिवाय वाहनातून तीन डिजिटल तराजू व एक मोबाईल फोन जप्त करण्यात आला. चौकशीत आरोपीने हा ड्रग्ज नागपूर येथील एका सप्लायरकडून घेतल्याचे व वणीतील एका पेडलरकडे विक्रीसाठी नेत असल्याची कबुली दिली. त्यामुळे या प्रकरणात नागपूर व वणी येथील आणखी दोघांचा सहभाग उघड झाला आहे. या प्रकरणी आरोपीसह तिघांविरुद्ध एनडीपीएस कायदा 1985 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास शिरपूर पोलीस करीत आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात व उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश दळवे यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार संतोष मनवर यांच्या नेतृत्वात पार पडली. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक Dheeraj Gulane, head constable Suraj Sable, constable Pankaj Kodmethe, Iqbal Shaikh, Prashant Zhol, Parmeshwar Darade, Kiran Sobat आदींनी सहभाग घेतला. पंचनामा प्रक्रियेसाठी नायब तहसीलदार उल्हास निंबेकर यांची उपस्थिती होती. सदर घटनेचा पुढील तपास वणी शिरपूर पोलीस करीत असून आज 12 फेब्रुवारी रोजी आरोपीला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपीला 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे.